भारत मातेला मेरा अभिवादन कर दो हम डरते नहीं हम डरते नहीं जो डर डराते हैं उसको डराते हैं हम तानाशाही नहीं चलेगी उखाड़ के फेंक देंगे हम ये किसान का बेटा है अगर चला देता है तो जमीन भी फाड देता है निवडणूक आम्ही पाहतोय का एका कार्यकर्त्याची आहे एका कार्यकर्त्यासाठी तुम्ही एकत्र जमलात आहे आमची काही इच्छा नव्हती लढायची हस्त आराम करून मजा पाची इच्छा होती पण निवडणूक आली तरी घडी टरावतच होत आहे अरे निवडणूक मतदान झुकून मागावं लागतं राजा थोडं नम्र व्हावं लागतं लोकांसमोर सामान्य माणसाबद्दल ती ताना आहे तो दिल्ली के मंत्री के पास ता। सा ताना पण सामान्य माणसासमोर तानाच छाती या पद्धतीनं समोर जायचं आणि मग मदात आम्ही राजकुमार जी आम्ही भेटलो म्हटलं क्या करते राजकुमार जी लगा दो बोले घोडा मेरी तो इच्छा नाही तर राजकुमार जी बोले यार दिनेश बुप खड़ा कर दो ना इतना देर काय को कर रहा है। और ये कू करुनाव येवडणूक राजकुमारजीच्या नेतृत्वात बच्चू कडू कार्यकर्ता म्हणून लढणार आहे कार्यकर्ता म्हणून एका कार्यकर्त्यासाठी हा बच्चूकडू एक कार्यकर्ता म्हणून समोर जाणार आहे सगळ्या जाती धर्मातले सगळ्या पक्षातले कार्यकर्ता या सगळ्या उमेदरीच्या पाठीमाग उभा राहणार आहे मित्र दिनेश भूम एक सच्चा कार्यकर्ता आहे गेल्या पंचवीस वर्षाची मेहनत निवड गणपती बसून दिनेश बुबू थांबवलं नाही तर गणपतीमध्ये एका दिवसाचं जेवण असतंय आमच्या दिनेशभूच्या पठ्ठ्यानं बारा महिने लोक जीव घातलेले <प्राँगा> जे जे इरवीन दावखान्यातून येणार जे उपाशी असणार आला तर रक्तदान करणार आणि उपाशी तर जीव घालणारा आमचा दिनेशभू खऱ्या अर्थानं कार्यकर्ता आहे ह्या कार्यकर्ता <प्राँगा> या, या देशातून हद्दपार होता कामाने मित्र ही लढाई खऱ्या अर्थानं श्रीमंतच्या विरोधात जनतेची आहे कार्यकर्त्याची आहे तुम्ही दुर्बिन लावून पहा या सगळ्या हिंदुस्थानामध्ये सामान्य माणूस हद्दपार व्हायला लागलाय एका घरात नवरा बायको आमदार खासदार काय कारण पैसा म्हणून ना सत्ता म्हणून ना एका घरात मग आम्ही फक्त मत मारायचं का गरीब हा फक्त मतासाठी शिल्लक ठेवला आहे का मी सांगतोय ही निवडणूक अख्ख्या देशाला कार्यकर्ता आणि गरीबांच्या साठी सन्मान निर्माण करणारी राहणार आहे हा रिझल्ट जेव्हा येईल तेव्हा देशातले नेते पाहिल की नेतागिरी नाही चलेगी पैसा नाही चलेगा ह्या तुमच्या आमच्या सामान्य माणसाच्या अस्तित्वाच्या स्मितेची निवडणूक का अवस्था आहे अमरावती जिल्ह्याची जर आज आम्ही पाहिलं अरे तुम्ही हार्दी कुंका कार्यक्रम घेत आहे आणि फिनले मिलचा कामगार आत्महत्या करताय केंद्रानं बंद केलेली फिनले मिल एक मिल बंद केली केंद्रानं तेवीस मिल बंद केल्या तेवीस मिल तेवीस हजार लोक रस्त्यावर आले तेवीस हजार हे मत त्याच्याचसाठी आम्ही त्या गोयल तर धाड गेलो चंद्रकांतजी पाटला सोबत गेलोय पण पियुष गोलची मस्ती फोन उचलाय तयार नाही टेक्स्टाईल मंत्र्याचा मित्र हा फक्त उन्हाळपणा नाही आहे विचार आम्ही त्या दिवशी म्हटलंय निवडणूक आली मुद्द्यावर बोला धर्मावर जातीवर बोलणार आहे अनेक लांगळे दिसन तुम्हाला पण मुद्द्यावर बोलणारी अवलाद निर्माण करायची आहे गावागावात माझ्या पोटाचा प्रश्न आहे माझ्या बेरोजगारीचा प्रश्न आहे माझ्या शेतकऱ्याला कमी भेटलेल्या भावाचा प्रश्न आहे अजूनही आमचा शेतकरी संत्राचे झाड उपडून फेकत आहे कुठं गेलंय केंद्र सरकार कृषीचे सर्व निर्णय केंद्रात होते कांद्याची निर्यात बंदी केली आणि संत्राचे भाव एका दिवसात गडगड गडगड पडले एकही एक खासदार दिल्लीच्या तख्तावर कोणी बोलला नाही आयात नियाच धोरण आमच्या संत्र्या उत्पादक शेत शेतकऱ्याचं बेचिराग करून टाकलंय आज मजूर मरतय केंद्र सरकार माहित आहे तीन तीन महिने पैसे भेटत नाही मजूर आले अरे आमदाराचा पगार वेळेवर होत आहे खासदाराचा पगार वेळेवर होत आहे कलेक्टरचा पगार वेळेवर होत आहे आणि मजुराचा पगार तीन महिन्यानंतर कोण बोलाले तयार आहे पक्षाची गुलामी फक्त बोललो तर तिकीट भेटणार नाही आणि म्हणून बच्चू अपक्ष आहे आमचा स्वातंत्र्य प्रहार आहे त्याच्यासाठी आम्ही हम तुम्हारे गुलाम नाही होत नेताओं नेता गुलाम नाही हो सकते हम इनके गुलाम हो सकते आम आदमी के आम्ही यांचे गुलाम होऊ शकतोय आणि म्हणून विधानसभेत डर काढतो आम्ही लाज लज्जात सगळी काढतोय आम्ही आम्हाला भीती नाही आहे काल एक चिठ्ठी आली म्हणजे जास्त वाजान तर अंदर जान उखडून फेकन म्हणजे ता बापाले पाठवून दे त्याला आजा गिजा कोण असन साडेतीनशे गुन्हे आहे बच्चू कुडूर दिव्यांगासाठी आणि शेतकऱ्यासाठी साडेतीनशे चार महिने जेलात काढले बच्चू कुडून एकशे पंधरा वेळा रक्तदान केलाय बच्चू कुडून आलान दुपट्टा घातला नेता झाला नाही कार्यकर्त्याची औलाद आम्ही नेत्याची नाही आहे घटात सावन की घटास सालेक् पाहतोय तुमच्या आमच्या अस्तित्वाच्या अस्मितेची आहे एकमत शेतकऱ्यासाठी मारायचं आहे त्याची झालेली पिवणुकीसाठी मारायची आहे अजूनही लोकांना घर भेटलं नाही धवधव पाणी आमच्या शेत आमच्या गरीबाच्या घरात पडतय आहे हे मुद्दे निवडणुकीत होत नाही मग गरीबाचा आवाज बनणार कोण शेपूट घालीन उभं राहायचं आम्ही बोमलणार त्या केजरीवाल सारखं टाकून द्या जैलात व्हा से हम वहां से चिल्लाएंगे हे डर की बात नहीं, वालों के लिए बात की है आणि म्हणून आपण सगळ्यांनी लक्षात घ्या या मंचावर सगळ्या जातीचे धर्माचे पंथाचे लोक आहे लोक जातीवर निवडणूक नेऊन न्यून पाहणार आहे शेवटची हरामखोरी आणि जातीची हरामखोरी प्रत्येकाला आपापला धर्म प्रिय आहे त्यांनी आपापला धर्म अधिक प्रिय अधिक अभिमानानं बाळगावा पण कोणाच्या धर्मावर निंदा करता कामा नये प्रत्येकाचा धर्म आप प्रिय असला पाहिजे पण धर्मातून मस्जिदीच्या त्या एका खिडकीतून भारत मातेले पाहिलं पाहिजे मंदिराच्या त्या कडसातून भारत मातेले पाहता आलं पाहिजे बुद्धविरातून भारत माता मजबूत करायची आहे भारत माता म्हणजे झेंडा अंगावर घेऊन नाही जे जे काही वंचित असन दलित असन पिछडा असन माझ्या गाव खेड्यातला मजूर असेल शेतकरी असेल कष्ट करणारा असेल त्याच्यासाठी ही लढाई आहे लक्षात घ्या त्याच्यासाठी लढाई आहे निवडणुकीत हे मुद्दे संपले तो पयाला हा आला एवढंच टी व्हीवर दाखवतं आणि मग हे मुद्दे जिवंत राहिले पाहिजे म्हणून प्रहार आहे सामान्य माणसाचे मुद्दे आम्ही जर एकंदरीत व्यवस्था सगळी जर पाहिली तर बजेट मध्ये आमची अवस्था काय बजेट मध्ये मजूर आले काय केंद्राच्या बजेट मध्ये काय अरे अवस्था तर इतकी भयानक होणार आहे दहा पंधरा कंपन्या लहान लहान उद्योजक मारून टाकणार आहे आता रामदेव बाबानं तिखट आणि मिरचीचं तिखट ते काय म्हणते पावडर आणि पापड तयार करणं सुरू केले बचत गटवाले मेले मेले मग सामान्य माणसाचा सा उद्योग चार कंपन्या हिचकवून घेणार इथला किराणावाला होऊन जाईल इथला कपडा उद्योजकवाला तफा होईल आणि सगळी सत्ता आणि पैसा चार कंपन्याच्या हातात चालला जाईल चार हजार कोटीच्या वर ते माफ केले कंपनीला कर्ज आणि आमच्या लहान लहान कर्ज फायनान्सवाले छातीवर हो येत भाऊ दे दे भैया नाही तो निलाम करूंगा गा तेरा घर काय अवस्था आहे पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये घर बांधाले लग्न कराले शिक्षणाची सोय कराले कर्ज काढावं लागतं फासावर जावं लागतं ही अवस्था आहे पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये तुम्ही आम्ही आमच्याला पण काँग्रेस असू दे बी जे पी असू दे कोणी असू दे, दे। तुम्ही आमच्या वाट्याला काय दिलं अरे स्वामीनाथन आयोग काँग्रेसने स्थापित केला मंजूर काऊन केला नाही धमक नव्हती तुमच्यात काँग्रेस वालो आणि मोदीजी भाई और बहिनो भाई भी अच्छे दिन आएंगे आयगे गए अच्छे दिन इथं तर फाटकी साडी भेटून राहिली हे ऐका अच्छे दिन तुमचे अरे दोन कोटीच्या गाडीत फिरायचं सतरा रुपयाची गाडी फे, साडी फेकून मारायची ते बाबासाहेबांचं संविधान त्या संविधानानं मतदानाचा अधिकार सामान्य माणसाले दिला त्या बाबासाहेबाच्या संविधानाला ठेस मारण्याचं त्याचं गुडावून ठेवण्याचं काही काम लोक करत आहे ऐन निवडणुकीच्या वेळेस तुम्ही साड्या वाटप करताय साळेची गरज आहे लोक अरे मेळघाड्यात पाण्याची व्यवस्था करावं लागेल रोजगाराची व्यवस्था करावं लागेल पाण्याची तिथं साडीची गरज आहे कोणा मागणी मागणी केली हो, हो साडीची काही कंपन्या तर डाळीला हात लावून साड्या घेऊन जा म्हणतात कारण गोडाऊन मध्ये जो न खपलेला माल आहे तो तसाच पडला असते भाऊ न खपलेला माल तुम्हाला देऊन आहे काय अवस्था या देशाची ह्या संविधानावर घाला आहे हे संविधान चिरफाड करण्याचं काम करताय आणि म्हणून आमचं म्हणणं आहे का बाबासाहेबाचं संविधान छत्रपतीचा अभिमान आणि सामान्य माणसाचा स्वाभिमान आम्ही कधी विकू जाणार नाही देना कट जाएंगे टूट जाएंगे लेकिन हटेंगे नहीं हम पूरे हिंदुस्तान में बता देंगे कि अमरावती भी एक अलग जिला है जहाँ पंजाबराव देशमुख हमारे खासदार थे हा गे बाबा जिला है ज्यान सेवे तुम धर्म संगित है हा तुका तुकड़ोजी महाराजा ता जिला है ज्यान खतुन लोक जागृत के लिए संत गुलाबराव हा जिल्हा आहे या जिल्ह्याची प्रतिमा कोणी मिलिन करत असेल तर मा कसम छोडेंगे नाही हम तुमको छोडेंगे नाही मित्र हे निवडणूक दिनेश भूपुरती मर्यादित नाही आहे आमच्या सन्मानासाठी नाही आहे नाही उतरलो आम्ही निवडणुकीत तर काय हाल राहिलं असतं कोण लढायला तयार आहे अरे आज तुम्ही सांगतोय कोर्टात केस सुरू आहे हायकोर्टानं सांगितलं डुप्लिकेट जातीचं दाखला आहे पन्नास साठ पानाचा आम्ही पाहतोय अहवाल दिला सांगितलं हे सगळं डमी आहे अंदर टाका गुन्हे दाखल करा देशद्रोह याचा आहे मित्र हो सर्वोच्च न्यायालयात दीड दीड वर्ष केस पेंडिंग राहत अरे न्यायालयात न्याय भेटणार नाही अधिकारी पक्षाचं काम करन मग सामान्य माणसानं न्याय कुठं मागाव आणि म्हणून आता ह्या जनतेच्या अदालत मध्ये राणाजी आप टिकणी पाहिजे न्यायालय मी टिक पाय जनते की अदालत हे जनताची अदालत आहे किती लोकांना पैसे वाटणार किती लोकाला तुमचा पैसा कमी पडन लोक तुमच्यासोबत बेमानी करन घेऊन घेऊन लोक म्हणे बच्चे भाऊ घेऊन घेऊ का पैसे नाहीतरी काय मेहनतीतून कमावले काय म्हणे साहेन ना बेमानीतूनच कमावले अरे आम्ही पाहतोय ते हनुमान चालिसा म्हणाले गेले उद्धव साहेबाबद्दल नाही पण ते मातोश्री म्हणजे बाळासाहेबाचं सा जन्मस्थान अख्ख्या हिंदुस्थानाने ज्यांनी हिंदुत्व सांगितलं त्याच्या घरासमोर चालिसा त्यांच्या घरासमोर अरे मनाचीच होती तर पियुष गोयलच्या समोर फिनलेमिलसाठी म्हणाले पाहिजे होते मनाचीच होती <laughs> मना तर रेल्वे बंद आहे त्याच्यासाठी म्हणाले पाहिजे होती शकुंतलासाठी एका चालिसामध्ये तिकीट निश्चित झाली असं वाटलं घरात आम्ही चालिसा म्हणतो हनुमान चालिसा आमचं हिंदुत्व गेलं वाया रस्त्यावर म्हटलं म्हणजे हिंदू झाला वा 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 वाया रूल आहे भाजपचं कार्यालय फोळा तिकीट पक्की आहे तो चार भारतीय अच्छा चांगला कार्यकर्ता आहे आमच्या अचलपूरचा आहे प्रचंड चांगलं काम आहे तो घरी नसताना आई वडील असताना त्याच्या त्याच्या गाडीची थोडफोड केली अरे देवेंद्रजी फडणवीसचे नातेवाईक आहे त्यांचा एक भाऊ बीजेपी आमदार आहे आणि काय दुर्दैव आहे पक्षाचं अरे तुमच्या प्रमुखाले लाता मारापर्यंत जातय घरात घुसून मारत बालक मंत्री म्हणत बांगड्या घालतय तिकीट असं काय भाजपवर आकाश कोसळलं बापा तुमच्यावर अरे फाटका उभा केला असता तरी तुमच्या सोबत राहिला असता पण फाटक्याले वाव नाही बचवे बीजेपी मध्ये बोंडे आले थे बाहेरून आले पोट्या आले भाजपचा काही संबंध नाही आणि ज्याच्या ज्याच्याजवळ सत्ता आहे आमदार आहे ते मुळात भाजपचेच नाही घे ना बांधा भाजपवाल्याला सांगा सतरंजी टाक चाल वरतून तिकीट जाहीर झाली जय श्रीराम असं कसं होणार आहे कार्यकर्ता अजून जिवंत आहे आणि कार्यकर्त्यांना जिवंत राहिलं पाहिजे नेता हरामीपणा करत असन तर कार्यकर्त्यांना टेंब लावलं पाहिजे ढुंगणाखाली मला नक्की माहीत आहे भाजपचा स्वाभिमानी कार्यकर्ता मत नाही मारणार स्वाभिमानी नेते तर झाले मॅनेज पण स्वाभिमानी नाही मारणार आणि सगळ्या पक्षातले फोन येऊन राहिले मस्त उमेदवार दिल्ला म्हणे बच आता जमते म्हणे सहा आले निगेटिव्ह एकही फोन आहे राजकुमार एक फोन नाही निगेटिव्ह असा दिल्ला म्हणे आता फक्त कोंबेच मारा लागते थोडे थोडे पटातली जोडी जशी जो हाकलू ना हाकलतो ना आपण तशी हाकलू ये पडते रो, धुंढते रो, जोश के और होश के के विचारधारो हमारी विचारधारा खून निकालनेवाली मेसे नाही आहे खून से नाही आहे रक्तदान करने करणेवाल्या मेसे आहे खून देणेवालो मेसे आहे त्या विचारधारेनं आम्हाला समोर जायचं आहे आणि मला अपेक्षा आहे भाऊ तुमच्याकडून निवड टाळ्या वाजून नाही चालन पाच सहाशे कोटीचा संपत्ती असणारा उमेदवार आहे सत्ता आहे पैसा आहे सगळ्या गोष्टी आहे म्हणून ह्या पेट्या आहे त्या पेट्या दान पेटी घेऊन जमेल त्या गावात वर्गणी करून झेंडे लावून मित्र ही एकट्या प्रहारची लढाई नाही आहे आपण पाहतोय अजूनही लोक येत आहे येऊनच राहिले मला चिठ्ठी आली भाषण लांबवा म्हणते थोडंसं सायन्स करून लोक पाय येऊन राहिले अभे तेले इकडे गाड्या घेऊन बोलावलं होतं ना आपण असा बहाळपणा निघून काय आपला पहिलेच तर पैसे कमी आहे आणि त्याच्यात अधिक वांदा पोलीस वाले ना ते पण आहे एक तो एक अधिकारी भेटला मला एकाचा फोन आला काय हे तिकीट ना आलेलं हात ते कर तुझं नाव हो काय हा रणजित काळे तिकीट न आहे हे तिकीट आलेले लोक आहे हेच तर आमचं खरं तर हीच ताकद आहे प्रहारची स्वतःचे पैसे खर्च करून इथं कार्यकर्ता येतं पण आता झोपू नका झोप उडवा झोप उडवाचे दिवस आहे वीस दिवस अभिनय तो कभी नाही जर आता जर हार घेतली पुन्हा पैसेवाल्याची जीत होणार पुन्हा नेत्यावाल्यांची जीत होणार सामान्य माणसं धुळीच टाकणार पुन्हा आम्ही पाहतोय पुन्हा लोकशाही पैशाच्या समोर झुकून टाकणार आहे तुमच्या तुम्हाला माझ्या मायची शपथ सांगतोय एक एक जिथं जिथं काय काय करता येईल रोज पाचसा फोन केला पाहिजे रोज पाचसा गाव फिरले पाहिजे खिशातले हजार रुपये दोनशे रुपये शंभर रुपये खर्च केल्याशिवाय ही निवडणूक जिंकू शकत नाही भाऊ पाचशे कोटीचा मालक आहे समोर पाचशे करोड आणि त्याच्या समोर लढाच आहे आम्हाला अनेक पक्ष त्यांच्या पंक्तीत बसलेले आहे आणि ती पंग तोळाची आहे आम्हाला आणि त्याच्यासाठी तुम्ही जर थोडी हायग केली फोन केला बच्चू भाऊ गाडी द्या पाठवून फोन असा आला पाहिजे बच्चू भाऊ गाडी पाठवू काय सांगा ही दिलेरी दाखवा लागेल तुम्हाला सव्वीस दिवस तुमच्या आमच्या या अमरावतीकरांसाठी हे लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी काय असन धर्म काय असन जाती कुठला असन पक्ष माहीत नाही एकच लक्ष पाहिजे तुमचा आमचा स्वाभिमान तो टिकून ठेवण्याचं काम करावं लागेल ज्या अण्णाभाऊ साठेनं शहरातून हा महाराष्ट्र नाही हिंदुस्थान उभा करण्याचं काम केलं ज्योतिबानं आम्ही पाहतोय महात्मा ज्योतिबा आसूळ लिहून त्यावेळेच्या सरकारवर शेतकऱ्याबाबत घनघनात केला ते त्याच्या सगळ्या पुस्तकाचं स्मरण त्या, त्या, त्या विचाराचं स्मरण या देशाचं स्वातंत्र्य भेटण्यासाठी एक जात एक धर्म एक पंत लढला नाही तर सगळ्यांनीच खांद्यावर तिरंगा घेऊन आम्ही पाहतोय ही लढाई इंग्रजासमोर खऱ्या अर्थानं जिंकली ती गुलामशाही गुलामशाही जर बंद करायची असन इथं आले भाषण ऐकलं आणि चालले गेले असं करू नका मला वाटते ही ज्वाला घराघरापर्यंत गावागावापर्यंत नेण्याचं काम करावं लागेल राजकुमारजी मेळघाटातून कमी ठेवणार नाही आघाडी घेतल्याशिवाय राजकुमार स्वस्त बसणार नाही दर्या खोऱ्यातला एक एक आदिवासी बाहेर काढून दिनेशुबच्या त्या चिन्हावर मतदान टाकल्याशिवाय ही आग आम्ही बुजवणार नाही आम्ही आगी तुडी टाकली आहे हिमतीनं आम्ही समोर आलेलो आहोत माहीत आहे का उद्याचा दिवस कदाचित जेलाची पायरी चढावं लागेल अशा प्रकारची व्यवस्था सत्तेत लोक करण्याची शक्यता आहे तरी सुद्धा डर दर नाही डराने वाले हम अचलपूर मध्ये सुद्धा आम्ही माग पडू देणार नाही महा कसं पंधरा वीस हजाराचा लीड घेतल्याशिवाय पायाची भिंगरी आमची थांबणार नाही सकाळी पाच वाजता उठाचं रात्री बारा एक वाजेपर्यंत लढत राहायचं एक एक माणस कवर करा मत मारतय नाही आहे बडा नेता आहे तो भी वोट मिळता अगर आम आदमी खडा होता है तो नेता को झुका देता है सगळ्या नेत्यांच्या सभा होईल पण माझा कार्यकर्ता एक एक जर। त्या मतदारापर्यंत जाण्याचं काम केलं तर मित्र लढाई सोपी आहे पाच हजार मतांना पडलो होतो फक्त लोकसभा पाच हजार पाच हजार मतांना ते स्वप्न पूर्ण करायचे आहे आणि मला नक्की माहीत आहे दिनेशभूप ते स्वप्न पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही हे तुमचं आमचं शेतकऱ्याचं अधुरं राहिलेलं स्वप्न आम्हाला पूर्ण करायचं आहे भाऊ नाहीतर मस्त झोपून काम करता आलं असतं तटस्थाची भूमिका घेता आली असते आणि मस्त आराम करता आला असता कशाला टोले घ्यायचे भाऊ पण सगळ्यांनाच स्वामीबान विकला आणि सुकला रुभा तर उभा कोण राहीन टकरावणार कोण आणि ही लढाई तुमची फक्त बच्चूकोळीचीन राजकुमारची दिनेश भूपची नाही आहे तुमच्या आमची सगळ्यांची आहे थांबाल तर थांबावं लागेल आयुष्याचं आणि चालान तर चालत राहू आयुष्यभर ह्या नाही तर पुरा महाराष्ट्र सगळ्या इकडे अमरावती ठरवणार महाराष्ट्राची राजनिती काय ही ताकद अमरावतीकरांच्या हातात आम्हाला द्यायची आहे ह्या असे चलना चाहिए, मुंबई का राज दितला कांदा निर्यात बंदी करत दिल्लीतच धोरण ती निर्यात बंदी थांबवायची आम्हाला आमचा खासदार जर आम्ही पाहतोय आमच्या संत्राचे झाड तोडण्याचं काम येत असल सरकार विचित्र धोरण घेऊन कापसाचे भाव पाळत असल आमच्या सोयाबीनचे भाव पाळत असल तर तापतीनं बच्चूकुडू विधानसभेत लढतं त्याच ताकदीनं दिनेश बुप दिल्लीत लढल्याशिवाय राहणार नाही कारण शेतकऱ्याचे धोरण दिल्लीत होत महात्मा फुले न म्हटलं होतं कलम कसाई होते कलमवाले बी कसाही होते है? एक कलम लिहिले आणि कापसाचे भाव पाडले केंद्राचा निर्णय बदलला आणि शेतकरी तफावून गेला आज मजुराची मजुरी हातात नाही शेतकऱ्याला भाव नाही शिक्षणाचं पुरं वाटोळं झालं ज्याच्या खिशात पैसा आहे त्याचंच फक्त आता एज्युकेशन राहिलं मध्ये जाव तर बेडावर बेड आहे कोरोना होऊन गेला पण सरकार निधी द्यायला तयार नाही हे प्रचाराचे मुद्दे आहे प्रकल्पग्रस्ताची धरण जमिनीत गेलं जमीन, जमीन धरणात गेली तफा होऊन गेला आणि तीन हजार रुपये एकरानं भाव दिला मित्रो एका इकडे चार चार लाख रुपये पगार घेणारी काही माणसं आणि दुसऱ्या इकडे दोनशे रुपये पगार तीन महिन्यानं भेटन अशी अवस्था ही व्यवस्था तोडण्याचं काम तुमच्या हाती आहे तुम्ही इमानदारीनं जर कामाला लागली तर हे व्यवस्था आम्ही तोडू आखरी राजकारणामध्ये बळ पाहिजे बळ धर्म जातीची जशी ताकद निर्माण होतं तशी मधुराची शेतकऱ्याची ताकद निर्माण झाली पाहिजे खेड्याचं खऱ्या अर्थानं राजकारणात प्रभाव निर्माण झाला पाहिजे आणि मग त्याच्यासाठी ही आवडणुका आहे आणि मला अपेक्षा आहे तुमच्याकडून सगळ्यांकडून अपेक्षा आहे मित्रो हो। शेवटचं सा सांगतोय तुम्हाला अतिशय नम्रपणे सांगतोय अगर हार गए तो तलवार चलेग फिरसे अपमानित जीवन आगे आएगा धूल के नीचे और धूल डालकर उठाया जाएगा, जीत गए, तो मेरा किसान और मजदूर से लहराएगा, खुशी से लहराएगा, ही हार कुठल्याही परिस्थितीत येता कामा नाही आणि मला नक्की आत्मविश्वासानं सांगतोय एका गळ्याचं डिपॉझिट जप्त केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही डिपॉजिट जप्त करू आणि त्याच्यासाठी सज्ज व्हा जाताना गाळ्या जोऱ्यानं चालवू नका रक्त प्रचारात व्हायचं नाही रक्तदान करायचं आहे आणि म्हणून आपण पाहतोय का इथं अजूनही लोक आता आले वाटते ना सगळे राजकुमारजी अजूनही चालूच आहे आणि इथून आपण छत्रपती शिवाजी महाराजचं पूजन करू तिथून पूज्य बाबासाहेब आंबेडकरचं पूजन करू अतिशय एक सगळेजण येणार रॅलीत हात वरते नाही आला मजा नाही आर